नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक दोन एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक आहे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर सहा हजार दोनशे, कमाल दर सात हजार तीनशे व सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा सिंदखेड. आवक आहे साठ क्विंटलची, किमान दर पाच हजार एकशे पंच्याण्णव, कमाल दर सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस व सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे बावन्न. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे चार क्विंटलची, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार दोनशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार एकशे चाळीस. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आहे तीनशे नव्वद क्विंटलची, किमान दर पाच हजार एकशे एक्कावन्न, कमाल दर पाच हजार चारशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे दिग्रस. आवक आहे साठ क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे पस्तीस, कमाल दर पाच हजार चारशे व सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे सहासष्ट क्विंटलची, किमान दर पाच हजार चारशे ऐंशी, कमाल दर पाच हजार सहाशे तीस व सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे उमरगा. आवक आहे सव्वीस क्विंटलची, किमान दर चार हजार दोनशे, कमाल दर पाच हजार पाचशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे कल्याण. आवक आहे तीन क्विंटलची, किमान दर पाच हजार आठशे, कमाल दर सहा हजार शंभर व सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे साठ क्विंटलची, किमान दर पाच हजार चारशे, कमाल दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आहे आठ क्विंटलची, किमान दर पाच हजार चारशे, कमाल दर पाच हजार चारशे सत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे तेवीस. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे पन्नास, कमाल दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, असेच डेली सर्व पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.